आज शाहू महाराज आणि सत्यजित आबांचा प्रचंड शक्ती प्रदर्शनानं अर्ज दाखल केला गेला. कसं बघता एकूणच ज्या पद्धतीने गर्दी झाली?
लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद Maharashtra त महाविकास आघाडीला दिवसेंदिवस वाढतोय आणि त्याचं प्रतीक म्हणूनच कोल्हापुरामध्ये प्रचंड लोकांची जनसमुदाय एकत्रित झाला अर्ज भरण्यासाठी.
काल मुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये होते, त्यांनी ही निवडणूक रयत रयतेची ही निवडणूक आहे असा एक उल्लेख केला. कुठेतरी रयत विरुद्ध राजा अशा पद्धतीची निवडणुकीचा प्रयत्न महाविकास आघाडीचा होतो.
श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी रयतेची किती सेवा केलेली आहे हे सगळ्या करवीर नगरीत आणि कोल्हापूर जिल्ह्यात आणि Maharashtra त माहिती आहे आणि त्यामुळं असा फरक करणं एवढं सोपं नाही. तर लोकांच्यासाठी राजा काय काम करू शकतो रयतेसाठी हे इथल्या राजाने सतत दाखवलेलं आहे.
महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाडायची गरज नाही, ते स्वतःच पायात पाय घालून पाडतील असं सुद्धा
एक एकमेकांना तेच स्वतः
सुपडा शाप होईल असं त्यांचं म्हणणं आहे.
मुख्यमंत्र्यांचे, शिवसेनेचे, भारतीय जनता पक्षाचे उमेदवार जाहीर करताना त्यांना किती त्रास होतोय हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. अद्यापही त्यांना उमेदवार जाहीर करता येत नव्हते. सिंधुदुर्गचा उमेदवार मला वाटतं सकाळपर्यंत तरी जाहीर झालेला नव्हता. सातारचा उमेदवारही आत्ता सकाळी जाहीर झाला. म्हणजे सातारच्या छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती आपले सातारचे उदयनराजे यांना देखील भारतीय जनता पक्षाने किती काळ तिष्ठत ठेवलं. त्यामुळे एकंदर परिस्थिती बघता परिस्थिती बरी नाही हे आता त्यांच्या ध्यानात आलं.
कोल्हापूरच्या जागेसाठी मुख्यमंत्र्यांना दोन दोन दिवस इथे येऊन ठाणं मांडायला लागते, काय परिस्थिती आहे?
कोल्हापूरमध्ये यावं लागलं.
आणखीन बऱ्याच वेळेला त्यांना इथे यावं लागेल. आत्ता तर सुरुवात आहे, बऱ्याच वेळेला ते कोल्हापुरात दिसतील.
काल दादांनी देखील, काल चंद्रकांत दादांनी देखील दावा केला राज्यातल्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही जिंकू, ही सगळी परिस्थिती.
मी मध्ये प्रश्न विचारत होतो पंचेचाळीस जागा जिंकल्यावर की तीन जागा आम्हाला कुठल्या सोडल्या, त्यामुळे त्या तीन जागा हुडकत सापडत नव्हत्या, म्हणून आता अठ्ठेचाळीस जागांचा आकडा काढलेला आहे.
सांग सांगलीच्या जागेवर काय पर्याय?
सांगलीचा अजून सुटलेला नाही. एकोणीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत मला एबी फॉर्म येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
ठीक आहे ना, आमची अपेक्षा हीच आहे की तिथला वाद मिटावा. शिवसेना आणि काँग्रेस यांनी एकत्रित येऊन बंडखोरी करण्याची इच्छा ज्यांची आहे त्यांच्याशी चर्चा करून त्यांची समजूत घालावी आणि महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असावा. शिवसेनेने आपला उमेदवार यापूर्वी घोषित केलेला आहे.
अजित पवार गटाकडून घड्याळ चिन्हाचा वापर केला जात होता. न्यायालयानं फटकारल्यानंतर आता मात्र जाहिरातीतून त्यांनी स्टेटमेंट करतायत की न्याय न्यायालयीन बाब आहे.
पहिला तोच दावा केला जात होता. हे फक्त
न्यायालयाचा आदेशच आहे त्यांना की त्यांच्या चिन्हाच्या खाली लिहावं लागणार आहे त्यांना की सबज्युडाईस आहे, न्यायालयात ही बाब न्यायप्रविष्ट आहे.
नाही.
पण आता ते जाहिरातीमध्ये बदल.
पण प्रफुल्ल पटेल दावा करत होते याच्या आधी की ही फक्त जाहीर एकदा पेपरला फक्त ही जाहिरात द्यावी एवढंच कोर्टानं म्हणले, असं असा दावा आधी प्रफुल्ल पटेल करत.
मला वाटतं कदाचित त्यांनी का निर्णय वाचला नसेल. ज्या ज्या ठिकाणी जाहिरात टी व्हीवर दिली, रेडिओवर दिली आणि वर्तमानपत्रात दिली, सर्व जाहिरातीच्या खाली हा सिम्बॉल, हे चिन्ह पक्षाचं न्यायप्रविष्ट आहे असं त्यांना लिहिण्याचं बंधन सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे.
साहेब, सांगलीतल्या गोंधळामुळे कुठेतरी चंद्रहार पाटील होते, कारण काल पण ते म्हटले की
अजितदादा.
मी माघार घ्यायला.
सर मी माघार सुद्धा घेतो.
मला असं वाटत नाही. त्यांच्या भाषणाचा साधारण अंदाज घेतला तुम्ही तर तुमच्या आधी पुढं काय म्हटले ते लक्षात घेतलं तर ते तसं नाही आहे. नवा चेहरा का शिवसेनेने त्या ठिकाणी दिला आहे. पाहू आता काय होतं. शिवसेना आणि काँग्रेसच्या अंतर्गत चर्चेनं ते नक्की हा प्रश्न सोडवतील असा मला विश्वास आहे.
सर, चारशे पार होतील का तडीपार होतील, काय वाटतं?
काल पवार साहेबांनी साताऱ्यामध्ये यायचं जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. सा, सा,
<laughs>
चारशे पार होतील का तडीपार होतील, काय वाटतं?
चारशे पार हे फार अवघड काम आहे. मला तर Maharashtra त फिरताना परिस्थिती बघितली तर दोनशे पार होतानाही नाकीनऊ होईल असं मला वाटायला लागले. कारण Maharashtra त जनता मतदानाची वाट बघते. प्रचंड प्रतिसाद विरोधी पक्षाला लोक उत्स्फूर्तपणाने देत आहेत आणि त्यामुळं परिस्थिती सत्तारूढ या राज्यातल्या युतीसाठी फारशी सोयीस्कर राहिलेली नाही. देशातले आणि राज्यातले प्रश्न सोडवण्यात त्यांना अपयश आले, नवे प्रश्न यांनी तयार केलेत अशी खात्री आता देशातल्या आणि Maharashtra तल्या जनतेत झालेली आहे.
साताऱ्यात काल पवार साहेबांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आहे ते उमेदवारी अर्ज दाखल केला शशिकांत शिंदे साहेबांचा.
दादा काल दादा काल दादा काल बोलताना
शशी
आज उमेदवारी उदयनराजेंची जाहीर झाली. खरं तर ते दिल्लीत उमेदवारीसाठी ठाण मांडून बसायची वेळ उदयनराजेंच्यावरती आलेली. या लढतीकडे कसं बघताय?
नाही, एक तर भारतीय जनता पक्षात आत्मविश्वास सातारच्या जागेबाबतीत नाही. उदयनराजेंना उमेदवारी द्यायची बहुतेकांची न द्यावी अशीच भूमिका असावी, नाहीतर इतक्या वर इतके दिवस उमेदवारी जाहीर करायला लागली कशी? त्यामुळं सातारच्या लढतीचा निकाल कालच लागलेला आहे.
ना ना किती वर जाते मग.
सातारामध्ये आमचे शशिकांत शिंदे प्रचंड मताने विजयी होतील, मला पूर्ण खात्री आहे. काल जे अर्ज भरताना त्यांनी वेगवेगळ्या तालुक्यातल्या लोकांना निमंत्रित केलेलं, प्रचंड जनसमुदाय आलेला. मला वाटतं की तिथं आमची काही अडचण राहणार नाही.
काल दादा बोलताना असं म्हटले की ही गावकी आणि भावकीची निवडणूक नाही, लोकसभेची निवडणूक आहे. बारामतीत मात्र भावकीची निवडणूक दिसते.
आणि किती बाजूला होते.
अजून काय प्रश्न कुणाला? <laughs> चला.